श्री क्षेत्र रेवणसिद्ध देवाच्या भाविक भक्तांसाठी आनंदाची बातमी, भरगच्च कार्यक्रमाचे आयोजन. प्रतिवर्षाप्रमाणे श्री रेवणसिद्ध देवाचा प्रगट दिवस म्हणजेच देवाचा जन्मकाळ यावर्षी मिती फाल्गुन शुद्ध त्रयोदशी बुधवार दिनांक 12/3/2025 रोजी श्री क्षेत्र रेवणसिद्ध मंदिर रेणावी येथे साजरा करण्यात येणार असून सर्व भाविक भक्तांसाठी आनंदाची पर्वणीच म्हणावी लागेल, कारण आध्यात्मिक व परमार्थिक सोहळ्याचे आयोजन या कार्यक्रमासाठी करण्यात आलेले आहे. सकाळी 9:30 ते 11:30 या वेळेत रामकथाकार हरिभक्त परायण समाधान महाराज शर्मा यांची कीर्तन सेवा होणार असून सकाळी 11:30 वाजता करवीरपीठ कोल्हापूरचे श्रीमद जगद्गुरू श्री श्री विद्या नरसिंह भारती शंकराचार्य यांच्या अमृतवाणी या कार्यक्रमाचे आयोजन केले असून या सोहळ्यासह इतर भरगच्च कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. देवस्थान समितीचे अध्यक्ष बालाजी गुरव काय म्हणाले ते आता आपण पाहू.
नमस्कार. सालाबादप्रमाणे याही वर्षी श्री रेवणसिद्ध देवांचा प्रगट दिवस फाल्गुन शुद्ध त्रयोदशी बुधवार दिनांक 12 मार्च 2025 रोजी मोठ्या उत्साहामध्ये आणि भक्तिभावामध्ये विविध कार्यक्रमांनी या ठिकाणी साजरा होत आहे. तरी सर्व भाविक भक्तांनी, ग्रामस्थांनी या कार्यक्रमास अवश्य उपस्थित राहून श्रींचा कृपाशीर्वाद प्राप्त करून घ्यावा ही देवस्थानच्या वतीनं नम्र विनंती. मंगळवार दिनांक 11 मार्च 2025 रोजी श्री रेवणसिद्ध देवांची पालखी रथोत्सव श्री क्षेत्र शिंगणापूरकडे रवाना होऊन परत त्याच दिवशी 11 तारखेला संध्याकाळी श्री क्षेत्र रेवणसिद्ध मंदिर येथे परत येत असतो. बुधवार दिनांक 12 मार्च 2025 रोजी सकाळी 9:30 ते 11:30 रामकथाकार हरिभक्त पारायण समाधान महाराज शर्मा यांचं सुश्राव्य असं कीर्तनाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. त्याचाही भाविक भक्तांनी लाभ घ्यावा ही विनंती. 11:30 वाजता करवीर पीठाचे शंकराचार्य श्रीमद जगद्गुरु विद्या नरसिंह भारती शंकराचार्य यांची अमृतवाणी होणार असून याही कार्यक्रमाचा सर्व भाविक भक्तांनी लाभ घ्यावा ही देवस्थानाच्या वतीनं आपणास नम्र विनंती. सदर दिवशी पहाटे 3 ते 5 पासून विविध धार्मिक आणि आध्यात्मिक कार्यक्रमाला सुरुवात होत असून पहाटे महापूजेपासून सुरुवात या कार्यक्रमाची होत आहे. त्याच पद्धतीनं दुपारी 12 वाजून 1 मिनिटांनी बुधवार दिनांक 12 मार्च 2025 रोजी 12 वाजून 1 मिनिटांनी फुलांचा कार्यक्रम होईल. त्यानंतर श्रींचा महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे. 12:30 ते 3 वाजेपर्यंत भजन भावगीत असाही कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. तर या सर्व कार्यक्रमाचा भाविक भक्तांनी उपस्थित राहून श्रींचा कृपाआशीर्वाद प्राप्त करून घ्यावा ही नम्र विनंती. नमस्कार.